इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. लीडर हवा, नीडर हवा, जनतेचा आवाज.
आपण का करू शकतो, का करणार आहोत, विद्यार्थ्यांसाठी का करणार आहोत, शाळेसाठी का करणार आहोत, आपल्या शिक्षकांना आपण किती मदत करणार आहोत, हे सगळं आपल्या प्रचारामध्ये त्या मुद्द्यामध्ये यायला पाहिजे. आणि 15 तारखेपर्यंत तुम्ही कुठेही प्रचार करू शकता. आणि तुमची निवडणूक आहे 18 तारखेला. केव्हा आहे? 18 तारखे. पहा, इथे कसं आहे, तुम्ही 10 लोक आहेत, 23 विद्यार्थी आहेत, तुम्ही पण स्वतः आपल्याला मतदान करू शकता, स्वतःला मतदान करू शकता तुम्ही. म्हणून 16 तारखेपर्यंत तुम्ही सगळ्यांना प्रचार करा. आणि 16 तारखेनंतर 18 तारखेला इलेक्शन असल्यामुळे, निवडणूक असल्यामुळे तुम्ही 16 तारखेपासून गोपनीय प्रचार करा आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना समजावून सांगा. आणि 18 तारखेला निवडणूक, मी येतोच 18 तारखेला तुमची निवडणूक घेणार. समजले?
मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. बोटाला शाई.